Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. नागाव फाटा येथे जनावरे कत्तलीसाठी जाणाऱ्या टेम्पोसहित पाच लाख अठरा हजार रुपयाचा माल पोलिसांकडून हस्तगत. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. नागाव फाटा येथे सोमवार दिनांक पंधरा रोजी सकाळी दहाच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर नागाव फाटा येथे जनावरे कत्तलीच्या अनुषंगाने नेणारा टेम्पो शिरोली पोलिसांनी पकडला. पेठवडगाव येथून गाईची वासरे व म्हैसीची पाडी घेऊन निघाल्याची माहिती प्राणीमित्र वैभव किरण जाधव यांना गोपनीय खबऱ्यामार्फत मिळाली. त्यांनी यांची माहिती सामाजिक कार्यकर्ते अर्जुन चौगुले व प्रशांत पाटील यांना दिली. त्यानंतर सुमारे दहाच्या सुमारास सुझुकी कंपनीची सुपर कॅरी गाडी क्रमांक M H zero nine G J सोळा एकाहत्तर ही नागाव फाटा येथे कर्नाटकच्या दिशेने भरधाव निघाले असता पकडली. यामध्ये साधारण पंधरा ते वीस दिवसाच्या आतील गायीची वासरे व म्हैसीची पाडी जवळपास तीस ते पस्तीस आढळून आली. सदर घटनेची माहिती Shiroli M I D C police स्टेशनला कळवली. या घटनेची फिर्याद वैभव किरण जाधव, राहणार तासवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा यांनी दिली असून त्यानुसार टेम्पोचालक उदय प्रकाश कदम व गाडी मालक स्वप्नील मधुकर सूर्यवंशी, दोघेही राहणार पेठवडगाव यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर कलम झिरो नऊ दोन हजार चोवीस, प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम अकरा एक डी, महाराष्ट्र पशुसंवर्धन अधिनियम एकोणीसशे शहात्तर कलम पंचावन्न ए पाच बी नऊ नऊ बी दहा, मोटर अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे ब्याण्णव ए, केंद्रीय मोटर वाहन नियम एकशे पंचवीस सी, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे एकावन्न कलम एकशे एकोणीस असा गुन्हा दाखल झाला आहे. साधारणपणे गुन्ह्यात वापरलेली टेम्पो जनावरे असा मिळून पाच लाख अठरा हजार पाचशे रुपयाचा माल जप्त केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरे यांच्या मार्गदर्शनाखाली.